जिल्ह्यात कोरोनाची रुग्णसंख्या वाढत असल्याने amravati महानगरपालिका क्षेत्र व अचलपूर नगरपालिका क्षेत्र प्रतिबंधित क्षेत्र घोषित करण्यात आले असून सोमवारी रात्रीपासून एक आठवड्यासाठी संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने amravati मुख्य बस आगार येथून सुरू असणारी बससेवा देखील बंद करण्यात आली आहे. त्यामुळे amravati बसस्थानक परिसरात सर्वत्र शांतता पसरलेली दिसून येत आहे. फक्त रेल्वेने येणाऱ्या प्रवाशांसाठीच प्रवासी जुळवून बस सेवा देण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या सीमेलगतच्या कठोरा बुद्रुक, रामगाव, नांदगाव पेठ, वलगाव, रेवसा व बोरगाव धर्माळे गावातील बिझीलँड, सिटीलँड, ड्रीमलँड मार्केटचा परिसर, तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी, अचलपूर तालुक्यातील कांडली, देवमाळी आणि भातकुली या गावातील बस सेवा 7 दिवसाकरिता बंद करण्यात आली आहे. तसेच तहसील ते तहसील अशी बस सेवा फक्त लॉकडाऊनच्या काळात सुरू राहणार आहे, अशी माहिती amravati विभागाचे परिवहन नियंत्रक श्रीकांत गबने यांनी दिली आहे.
जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक 22 फेब्रुवारी 2021च्या रात्रीपासून amravati जिल्ह्यात संचारबंदी लागू झालेली आहे. त्यात मेन जे दोन जिल्हे आहेत, दोन जे तालुके आहेत, परतवाडा आणि amravati, हे कंटेनमेंट झोन म्हटल्यामुळे इथली वाहतूक सध्या बंद केलेली आहे. पण जे आजूबाजूचे तहसील आहे आपले, दर्यापूर आहे, मोर्शी, चांदूर बाजार, वरुड, चांदूर रेल्वे, इथून तहसील अंतर्गत त्या सर्व तहसील अंतर्गत किंवा तहसील टू तहसील आणि काही वरुड, मोर्शीसारखे जे आगार आहेत किंवा चांदूर रेल्वे आहे, हे आंतरजिल्हासुद्धा वाहतूक सुरू आहे. सध्या इथले जे amravati मध्ये ज्या आपल्या रेल्वे गाड्या येतात बडनेरा आणि याला amravati स्टेशनला, त्या आले की तिथले उतरलेले जे प्रवासी आहेत त्यांना इच्छित स्थळी सोडण्यासाठी आपण amravati डेपोतनं गाड्या सोडण्यात येत आहेत. संचारबंदीचे आता सध्या प्रवासीच नसल्यामुळे आपण सर्व गाड्या बंद केलेल्या आहेत. फक्त जे प्रवासी इथं बाहेरून समजा आलेले आहेत, रेल्वेने आले आहेत किंवा काही आलेले आहे, असे प्रवासी आपण त्यांना इच्छित स्थळी सोडून देत आहेत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.